बेळगाव येथील लक्ष्मीकांत कांबळे यांनी मुलगी कृतिका हिचा पाचवा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. वाढदिवसासाठी करण्यात येणारा खर्च टाळून माधुरी जाधव फाउंडेशनच्या माध्यमातून शहरातील Pandit Nehru P U कॉलेजची विद्यार्थिनी यशोदा कणबरकर हिची एक वर्षाची कॉलेज फी भरून सहकार्य केले. याबद्दल प्राचार्य एम एच पवार आणि माधुरी जाधव फाउंडेशनच्या संचालिका तथा सामाजिक कार्यकर्त्या माधुरी जाधव यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी विद्यार्थिनी यशोदा कणबरकर हिने बारावी परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगून पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत केल्याबद्दल लक्ष्मीकांत कांबळे आणि माधुरी जाधव यांचे आभार मानले.
माझे नाव यशोदा प्रकाश कणबरकर.
काय कसं हे नाही करणार म्हणजे मुलांना किंवा त्यांचं एक आम्ही शंभर टक्केची मुलगी आहे ती गरीब सायन्समध्ये first class आहे आणि ह्या टॉपिकसाठी मी येणार होतो, आतली आतून सायन्समध्ये फर्स्ट क्लास आहे second year, because of जे ड्रिंकिंग त्या बाबतीत आहेत ते रेग्युलर आहे रेग्युलर, पण त्यांची आई स्टेप ऑन करून बेळगावला.
मी मी शिकत असताना टेन्थमध्ये मला eighty three point sixty four टक्के मिळाले आणि फर्स्ट इयर शिकत असताना ninety one point two two टक्के पर्सेंटेज भेटले. त्यानंतर मला सेकंड इयरच्या खर्चासाठी माधुरी मॅडम आणि सरांनी मदत केले. यासाठी पुढील पुढे देखील असेच त्यांचे असेच त्यांचे कष्टाचे हात माझ्या पाठीमागे राहू.
या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना लक्ष्मीकांत कांबळे म्हणाले की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो, म्हणून समाजाप्रती ओढ असलेल्या भावनेतून होतकरू विद्यार्थिनीला मदत केली.
खूप परिस्थिती नाजूक, त्याच्यात वडील त्याचे ड्रिंकर्स, पण त्याच्या मोठ्या मुलीनं स्वतः नोकरी करत बी कॉम केली, बी कॉम करून सी ए केले आणि सी ए करून ती आता घर चालवते. आपल्या लहान बहिणीचं तिनं लग्न लावलं. म्हणजे असेही काही आमच्या समाजात मुलं मुली आहेत. आणि आता तुम्ही हा जो उपक्रम हाती घेतला हा खूप चांगला आहे. आणि तुम्हाला मदतनीस म्हणून माधुरी मॅडम आमच्या संस्थेच्या आमच्या संस्थेच्या हिंदमाता हायस्कूलच्या विद्यार्थिनी त्या तुम्हाला थोडं मदत करत असतील, मार्गदर्शन करत असतील, एक तुम्हाला म्हणजे चांगलं मिळालं.
Yes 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 मार्गदर्शन.
ॲक्च्युली काय म्हणलं मग मुलांना गॅदर करून असं केलं असतं तर बरं होत होतं. असू देता इन इन फ्युचर डेजमध्ये आम्ही काहीतरी असं छोटासा प्रोग्राम करूया. असं तुमच्यासारखं सोशल सर्वंट्स आणि पुढे येऊ दे, तर मुलांना मदत करूया.
परत एकदा thank you sir.
नमस्कार.
तुम्ही तुम्ही दोन मिनिट बोला.
नाही नाही नाही, स्टेज.
या कार्यक्रमाला सचिव प्रकाश नंदीहळ्ळी, प्राध्यापक स्मिता यांच्यासह Pandit Nehru P U कॉलेजचे इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.